आपल्याला माहिती आहे की गेल्या 8 महिन्यांपासून शिरपूर व धुळे जिल्ह्यातील अनधिकृत टोल वसुली विरोधात Shirpur First संघर्ष करत आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या मागण्या काय आहेत की शिरपूर ते धुळे या 50 किलोमीटरसाठी आपल्याला 210 रुपये टोल लागतो. शिरपूर ते नाशिक 210 किलोमीटरसाठी 755 रुपये टोल लागतो. म्हणजे प्रति किलोमीटर आपल्याला 3.5 3.75 रुपये टोल लागतो. तर या विरोधात आम्ही आंदोलन करतोय आणि नियमांना धरून हे सगळं आंदोलन सुरू आहे. पण मी हा व्हिडिओ यासाठी केलेला आहे की टोलचे अनेक अधिकारी, अनेक शासकीय अधिकारी, मंत्री, खुद्द नितीन गडकरी साहेबांचा एक मी मुलाखत बघितली आणि या मंत्री संत्र्याचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, 10 लाखाची गाडी आहे, तुम्हाला रस्ताही पाहिजे आणि तुम्हाला टोलही नको, मग तुमच्या घरी गाडी आली कशी, मग टोल का नको आहे, असा त्यांचा प्रश्न आहे. मित्रांनो, मला सांगा, 10, 12, 15, जास्तीत जास्ती 18-20 लाखाची गाडी घेणारा हा काय कोट्याधीश आहे का? हा अब्जाधीश आहे का? अहो, सामान्य घरातलं मिडल क्लास परिवाराची दोनच स्वप्ने असतात, एक स्वतःचं घर आणि स्वतःची गाडी. तो बिचारा एकतर कोणीतरी सेकंड हँड गाडी घेतो किंवा तो जर नवी गाडी घेत असेल तर तो 4-5 लाख रुपये कॅश देतो आणि उर्वरित 50% 5-7 लाख रुपये तो EMIने वर्षानुवर्ष कर्ज फेडतो, तेव्हा त्याच्या गाडीचं कर्ज फेडलं जातं. कार लोन घेऊन तो कार घेतो का की त्याचं स्वप्न असतं की माझ्या घरासमोर गाडी यावी, परिवारात गाडी यावी, यासाठी तो गाडी घेतो. आणि सामान्य माणसाच्या घरात गाडी आली तर ते तुमच्या पोटात का दुखतं, हे आमचं म्हणणं आहे. अरे, तो जर सामान्य घरातला माणूस जर गाडी घेत असेल, सेकंड हँड गाडी घेत असेल, EMIने गाडी घेत असेल, अवकाय करून गाडी घेत असेल, तेव्हा 10 लाखाची गाडी घेणारा 12% 1,20,000 रोड टॅक्स भरतो. एवढा टॅक्स दिल्यानंतर रस्त्यावर जेव्हा तो गाडी उतरवतो तेव्हा त्याला शिरपूर ते धुळे 50 किलोमीटरसाठी 210 टोल लागतो, तेव्हा त्याला शिरपूर ते नाशिक 755 रुपये टोल लागतो. अरे, त्या शेतकऱ्याला विचारा, जो शेतकरी ऊस, कापूस, फळ फूड विकणारा जो शेतकरी आहे तो त्याच्या ट्रान्सपोर्टसाठी या टोलला एक एक टोलला हजार हजार 1200-1200 रुपये भरतो. ते हजार हजार दोन दोन रुपयासाठी तडफडणारा शेतकरी जेव्हा इथं टोलवरती येऊन पैसे भरतो, ऊसचे पैसे, त्या कापूसचे पैसे, त्या व्यापाऱ्याचे पैसे, काली पिली घेऊन 100 रुपयासाठी आपला जीव मुठीत ठेवून पर्यायी रस्त्याने वापरणारा काली पिलीवाल्याला विचारा की 550 किलोमीटरला 210 रुपये टोल त्यांना कसा परवडतो. अरे, तो परवडत असेल टोल, तो कोणाला परवडतो? सोनाचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले, कोटभर रुपये, 2-2 4-4 कोटी रुपयाची गाडी घेऊन फिरणाऱ्या त्या मंत्र्यांना आणि त्या उद्योगपतींना हा टोल परवडतोय. त्यांच्याकडून 700 काय 7000 टोल घ्या ना तुम्ही. पण सामान्य माणसाची एक इच्छा असते की त्याच्या घरात गाडी यावी आणि तो गाडी घेतल्यानंतर रस्त्यावर घेऊन त्याच्यावर प्रति किलोमीटर 3.5 3.75 रुपये जेव्हा टोल घेतला जातो तेव्हा त्याच्या मनात वेदना होतात, त्याला त्रास होतो. आणि जर तुमचा गैरसमज असा असेल की फोर व्हीलर घेणारा हा अब्जाधीश आणि कोट्याधीश असतो, मग कोटी रुपयाची गाडी घेणारा कोण असतो हा आमचा प्रश्न आहे. आम्ही जर का प्रति किलोमीटर 3.5 3.75 रुपये भरायचे EMI ने गाड्या घेऊन, कार लोनने गाड्या घेऊन स्वप्न पूर्ण करण्यासाठी, मग कोट्याधीश रुपयांकडून प्रति किलोमीटर 3-3 हजार टोल घ्या ना तुम्ही, घेणार का? पण नाही मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त यासाठी होता की यांची मानसिकता बघा कशी झाली आहे. तुमच्याकडे गाडी आली, सामान्य माणसाच्या घरात गाडी आली तर यांच्यात पोटशूट उठतो. या विरोधात आपल्याला लढायचंय. येणाऱ्या काळात आम्ही लवकरच काही दिवसात बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून जो निर्णय निघेल त्या माध्यमातून आता येणारी लढाई आपण या टोलच्या विरोधात लढू. धन्यवाद.